जे जे काही अ, गुन्हे दाखल होतील किंवा विसंगती प्रकरण होतील ते मॅडम समोर ठेवणं, वारंवार कारवाया करणं हे माझ्याकडनं केलं जाईल एवढं मी आपल्याला सांगू इच्छिते.
पण एक पत्र काढायचं पुन्हा माझ्या भोकरदन जाफराबाद तालुक्यामध्ये जेवढी लायसन धारक आहे, इथलेच काढल्यापेक्षा तुम्ही जिल्ह्याचंही अं, काढू शकता की यांना हे लायसन धारक दुकान आहे. आता जशी तुमची नियमावली आहे, एक त्यांना पत्र जाऊ द्या. या पद्धतीनं जर दारू विकली नाही तर तुमच्यावर कठोर कारवाई केली जाईल. तुमची जर अनलिगल बाहेर दारू सापडली, ती जर आमच्या लोक तक्रार आली तर तुम्ही तुमची सजा भोगायला तयार राहा. असं एक पत्र प्रत्येक लायसन दुकानाला इथलं भोकरदन जाफराबाद तालुक्यात. तसं तर पूर्ण जिल्ह्यातल्या गाड्या तुमचं धन्य म्हणजे खूप उपकार होते त्यांना. अनलिगल दारू बाहेर येणार नाही. ज्याला प्यायचे लायसन ज्याचं काढलेलं आहे तो अं, दुकानावरती जाईल आणि तो ज्या मर्यादा ज्यांनी ठरवलेलं आहे तेवढाच माल घेईल.
मॅडम, सकाळी सात वाजता दुकान चालू होतं, रात्री बारा एक वाजे लोक दुकान चालू होतं.
काढूयात आपण.
म्हणजे नियम काय नेमका? दुकान चालू ठेवण्याचा नियम काय? वेळ?
त्यांची वेळ ठरवून दिलेली ना, तुम्ही कुठल्या लायसन्सचं म्हणताय त्या पद्धतीने दिलेलं.
किती? नाही नाही आता वाईन शॉपी, साधं दुकान, म्हणजे जे लायसन वालं वाईन शॉपी, याला नियम काय घालून दिलेले?
ते मी आपल्याला देते ना, टर्म्स आणि कंडिशन्स मध्ये सगळंच येतं. त्यांनी कधी दु- दुकान उघडायचंय, कधी बंद करायचंय, बाकी पण आपण जे म्हणताय ना ते आपल्याला उद्या सगळं मिळून जाईल.
इथं मॅडम, भोकरदनची परिस्थिती अशी आहे, चोवीस तास सेवा आहे. कव्हा जा, रात्री जा, बेरात्री जा, कव्हाही दारू मिळते आणि तिथे घाबरत नाही. डायरेक्ट बॉक्स उचल. तुमचे अधिकारी करताय का? डायरेक्ट दुकानातून रोड ना गाड्या गाड्यावर येतं. खुले आहे, खुले आहे.
बॉक्स घेऊन जावं लागल्या गाडी किती बी.
आता पण आम्ही दारू
धमकी देते.
मी मी तेच म्हणते.
मागं पण
ते पण ते पण आपण
माझं एक म्हणणं आहे मॅडम, ज्या दुकानातून ते बॉक्स गेलं त्याचं लायसन तात्काळ रद्द केलं पाहिजे तुम्ही.
द्या ना.
तुमचा अधिकारी कारवाईच करत नाही.
आपण द्या.
आले ते आले.
अधिकारी कारवाईच करत नाही. राजकीय पुढाऱ्याच्या दबावाखाली.
त्या आता
मॅडम, त्यांच्या पाठीमागे लायसन दुकानदार लागू लागले बा.
एक मिनिट, एक मिनिट.
आता जे दारू पकडली का, त्याच जे आमच्या माणसं पोरांना पकडली ना, त्या हिशोबाने ते लायसनवाली लागली आता गाडी घेऊन.
म्हणजे त्यांची दहशत दहशत किती झाली मॅडम?
त्यांना सात ते आठ बॉक्स पकडले त्या पोरांनी.
तुम्ही काय करा, एक इथल्या पोलीस स्टेशनला फोन करा.
म्हणजे माल पण विकायचा.
फोन करा, गाडी पाठवा डायरेक्ट.
आणि गाडी पाठवा फक्त एक संरक्षणसाठी, ते बॉक्स घेऊन
इथे घेऊन या ना इथे डायरेक्ट, काय अडचण नाही.
आणि ते कुठल्या लायसन धारकाची आहे.
त्याच्यावर कारवाई करा.
कुठून आली?
ते बघू ना, पुढे होईलच ते.
बॅच नंबरवर सगळं कळतं तुम्हाला, ते कळतं.
ते कळतं, ते सगळं कळतं, लगेच लक्षात येईल. फक्त तो माल आम- आमच्यापर्यंत पोहोचला.
आणि इथं आहे ना,
डुप्लिकेट बी माल भेटायला लागला मॅडम.
सांगा ना आम्हाला. मला मी त्यांना तेच
सांगितलं ना मी.
ते चेक करणार आहे ना ते मग.
सांगते. मी तेच सांगते.
इथं पण समाजाची ना अं, वागण्याची दिशा सगळी बदलून गेली.
आपल्याकडनं feedback येऊ द्या मला.
आता लग्न कार्य असलं ना तर त्या लग्न कार्यात सगळ्या दारुड्याचं धिंगाणा आहे, कारण दारू कुठेही भेटायला लागली.
म्हणजे शासनाचं हा अंकुश नाही त्याच्यावर आणि कायद्याला कोणी घाबरत नाही इथं.
अंकुश राहिला नाही त्याच्यावर. घाबरत नाही ना, म्हणून बेहालच झालं ना हे.
माझं म्हणणं आहे काय, मी तुम्हाला पहिलं सांगितलं, महाराजांनी कायदे कडक केले.
हम्म.
जनता आहे ना गुन्हा करायच्या आधी विचार करत होती की आपण गुन्हा कोणता केला पाहिजे, आपल्याला कोणती सजा होईल करा. इथं कोणत्याच पद्धतीने इथं विचार केला जात नाही. सरळ सरळ बेकायदेशीर गुन्हे करते, त्याला काही होतच नाही ना इथं. त्याच्यामुळे तो धाक नाही राहिला. आणि मला असं वाटतं की इथं तुमचा तुमच्या लोकांचा धाक असला पाहिजे.
कायदा मॅडम, परिस्थिती आज झाली. आता हे दोन तीन दिवस झाले उपोषणाला बसले.
हम्म.
आता यांना ह्या उपोषणात येऊन मारण्याची तयारी चालू आहे. दुकानदारांनी प्लॅन आखला.
हा.
तुम्हाला माहिती सांगतो, त्यांना माहिती नाही आहे, मला आजच संध्याकाळी माहिती भेटली. यांचं उपोषण उठत नाही म्हणून इथं रात्री गुंड पाठवून यांना मार मारण्याची तयारी आहे, अशी माहिती भेटली मला. म्हणजे एवढी या दुकानदाराची दादागिरी चालली आणि तुमचे जे अधिकारी आहेत ते दुकानदारावर कारवाई करत नाही. माझं हे म्हणणं आहे, मग ते राजकीय दबावाखाली अधिकारी का दाबतात? याला राजकीय लोकांना खुर्ची अं, पद दिलं ते का संविधानाने दिलं? हे पदाचा सरळ सरळ गुलामगिरीचा इथं अधिकारी काम करू राहिले तुमचे.
बघू ना आपण तो कुठला अधिकारी जर आपल्याला असा मिळून आला की बाबा त्यांनी काही त्याच्या कर्तव्यात कसर केली तर तेही बघू आपण.
त्यांच्यावर झालं.
आपल्याकडे काही असेल तसं ब- ते अधिकाऱ्यांबद्दलची माहिती तर ती द्या.
मॅडम, याच याचे काही अधिकार आपल्या पोलीस स्टेशनला आहे का इथं?
कारवाई
आमचा नाही
आहेत ना, आहेत बघा
करणार.
ते तर सरळ आता.
त्याच्या.
हप्ते घ्यायपुरते द्यायला फक्त,
ऐकून घ्या. दारू हा असा विषय आहे किंवा याचं सर्व काय अ, का काम महाराष्ट्र प्रोहिबिशन ऍक्ट जो आहे एकोणीसशे एकोणपन्नास याच्या अंतर्गत
हप्ते घ्यायपुरते पोलीस स्टेशनला अधिकार.
हम्म,
आम्ही सगळी कारवाई करतो. त्याच्यावर पोलीस विभागालाही अधिकार आहेत काम कारवाई करण्याचे आणि आम्हालाही.
हम्म,
आणि पोलिसांकडे इतरही असंख्य विषय असतात, त्याच्यामुळे मे बी तसं आपल्यापर्यंत पोहोचला असेल, पण दो, दोन दो, दोन्ही विभागाला कारवाईचे अधिकार आहेत.
हम्म. आता मी किती वेळेस महिलाही घेऊन गेलो पोलीस स्टेशनला, तर ते पोलीस स्टेशन म्हणतं की आमचं हे
हम्म.
आमच्या हां.
काम नाही, तुम्ही उत्पादक शुल्कवाल्याला भेटा.
नाही, ठीक आहे ना, तुम्ही आमच्यापर्यंत आले, आमचं कामच आहे. आम्ही म्हणतच नाही ते आमचं काम नाही. त्याच्यामुळे मी तेच म्हणते आपल्याला, आपण अजूनही त्याच्यामध्ये जे जे काही मुद्दे असतील, यांचे असतील, तुमचे असतील, अजून कुणाचे असतील, एक अजून अ, एक अ, तयार करा पत्र, मला द्या. आपल्याला जेव्हा वेळ होईल तेव्हा येऊन मला भेटा. मी जालन्यालाच असते, ऑफिसलाच असते मी आपण या आणि सविस्तर चर्चा करा.
बोला.
आपल्याकडे काही अजून माहिती असेल ती देत जा.
S P madam, excise department,
अ, अनुज्ञप्तीधारकाविषयी असू देत किंवा डुप्लिकेट दारूविषयी असू देत किंवा इतर अवैध मद्य
दा दारूबंदी अधिकारी, जिल्हा जिल्ह्याच्या.
मॅडम, तुमच्याकडे जर पा
विक्रीबाबतचे असू देत किंवा इव्हन हातभट्टीचंही असेल.
नारायणराव.
तुम्हाला एक आमंत्रण देतो मी.
आई अहिरे आई अहिरे मॅडम.
परवाला इथे एक मोर्चा आहे, परवा दिवशी म्हणजे मंगळवारी अठ्ठावीस तारखेला.
बरं.
तुम्हाला एक पाच दहा मिनटात देतो मी माहिती सगळी.
तर माझं असं अ, विनंती तुम्हाला की त्या दिवशी मोर्चाला या आणि
एक एक मिनटं, एक मिनिट.
नाव काय मॅडमचं नाव?
तुम्ही एक महिला असल्यामुळं त्या मोर्चाला महिला जास्त राहणार. तुम्ही महिलांना सुद्धा मार्गदर्शन करा.
ज्ञानेश्वरी आहेर. हो, आणि त्यांची एस काय म्हणतात त्याला?
त्यांचं अ, म्हणजे कायदा काय असतो, तुम्ही काय केलं पाहिजे गावखेड्यामध्ये, एक महिलांची ताकद किंवा अ, मनशक्ती वाढवण्यासाठी तुम्ही अ, परवाला आम्हाला वेळ देताल का बारा वाजता?
एस.
बघू ना आपण विषय काय आहे नक्की तुमच्या मोर्चाचा.
इथं मोर्चा आहे की इथं जे अनलिगल दारू चाललेली आहे, आता हे महिलांच्या समस्या आहे समजा, आणि तुम्ही एक महिला आहे तर तुम्ही त्यांना समजून सांगा समजा.
हम्म. हम्म. हम्म.
तर तेवढा वेळ काढा मॅडम तुम्ही त्या दिवशी. आणि तुम्ही सांगितल्यानंतर मला असं वाटतं की महिला जागृत होतील.
आले बघ, आणले आणले
इंग्लिश नाही.
गाडी पाठवा ना मॅडम. आमच्याच गावात
मी मी गाडी पाठवते.
हा.
कोण आहे आपलं कोणी?
आपल्या आमच्या गावात मुलांना पकडले.
तरुण मुलं आहेत गावात.
हा.
नंबर वगैरे द्या.
नंबर द्या ना त्या. आणि
चला ना, एक जण सोबत चला.
चला, मी येतो ना सोबत.
आम्ही तिकडे चालू.
आम्ही.